मैत्रिणींनो, आज आपण सिंहगड स्टाईल कांद्याची चटणी बघणार आहे. सिंहगडावर मिळते बघा तशी भाकरी आणि पिठलं, त्याच्यासोबत अशी कांद्याची चटणी देतात ती. तर चला तर आपण ती सिंहगड स्टाईल कांद्याची चटणी बघायची आहे. आणि कांदा किती बारीक चिरून घेतलेला आहे बघा मी. अशा पद्धतीनेच कांदा चिरून घ्यायचा आहे आणि याला साहित्य पण काही जास्त लागत नाही. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही इथे लाल तिखट घालू शकता. लाल तिखट तुम्ही कलरचं सुद्धा वापरू शकता. जे काश्मीरी लाल बेडगीचं येतं बघा ते वापरू शकता. मी घरचं साधं लाल तिखट वापरत आहे. आवडीप्रमाणे तुमच्या लाल तिखट घालायचं आहे. तसेच आवडीप्रमाणे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आणि ते सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आधी सगळं चांगलं आधी एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून मीठ आणि चटणी सगळी लागली पाहिजे त्या कांद्याला पूर्ण. काय साहित्य जास्त लागत नाही बघा या चटणीसाठी. खरं खूप छान चटणी होते. पण ही चटणी ज्यावेळी आपण जेवायला बसणार आहे त्याचवेळी करायची, आधी करून ठेवायची नाही. आणि या चटणीसाठी थोडंसं तेल जास्त लागतं, तेलाचं प्रमाण मात्र इथं जास्त वापरायचं. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आपण. चटणी पण इथे तुम्ही बेतानेच वापरायची, कारण कांदा पण तिखट असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे लहान मुले वगैरे खाणार असलीत तर खूप तिखट होऊ शकतं, त्यामुळे चटणी पण बेतानेच वापरायची. तेल इथं कडवून घेतलेलं आहे बघा मी. तेल मात्र इथं चांगलं कडवून घ्यायचं, एकदम कडकडीत, कारण तडका. आणि बघा तेल जरा जास्त घ्यायचं आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे मी त्यामध्ये, आणि हलवून घ्यायचं आणि याच्यावर ओतायचं. ओतताना असा सरसर आवाज यायला पाहिजे बघा चटणीवर, तर ती चटणी खूप चांगली होते. आणि हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला ही आपण सिंहगडावर गेलो की पिठलं भाकरी आणि ही चटणी आपल्याला तिथं खायला देतात. किती छान चटणी झालेली आहे बघा. आणि साहित्य पण काही जास्त लागत नाही. आणि चटणी बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे, खूपच मस्त झालेली आहे. कलर बघा चटणीला किती छान आलेला आहे.
अशी लाल भडक चटणी सिंहगडावर आपल्याला भाकरीसोबत ते खायला देतात. नक्की ट्राय करून बघा. कलर बघा चटणीला कसा आलेला आहे, एकदम लाल भडक. तुम्ही इथे जर बेडगी मिरचीचं जर लाल तिखट वापरला तर ह्याच्यापेक्षा कलर खूप छान येतो. ती लोक तोच कलर वापरतात. बेडगी मिरचीची जी पावडर असते कलरची, ती चटणी त्यासाठी चटणीसाठी वापरतात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात सिंहगड स्टाईल चटणीने, कांद्याच्या चटणीने झालेली आहे. आणि रात्री खूप कंटाळा आल्यामुळे भांडी मी घासलेली नव्हती. एक दिवस जर आपण कंटाळा केला तर बघू शकता तुम्ही भांड्याचा ढीग कसा पडलेला आहे. आणि रात्री खूप कंटाळा आल्यामुळे भांडी तशीच ठेवली तर बेसिन पूर्ण भांड्याने भरून ठेवलेला आहे. आत्ता सगळ्यात आधी मी भांड्यातलं खरकटं काढून घेते, कारण खरकटं काढल्याशिवाय भांडी काय घासू वाटत नाही. हे गेलेले आहेत कामाला आणि श्रीला इकडं पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता तो त्याला आंघोळीला पाणी देते, तोपर्यंत माझी भांडी घासून होतात. मग स्वयंपाक करायचा आहे अजून. तरी आणि आज देवपूजा नाही आहे, नाहीतर देवपूजा असली की मग लवकर उठावं लागतं. आज उठायला मला वाटते सात ते सव्वा सात झालेले, मला खूपच वेळ झालेला. का कुणास ठाऊक असं अंग सगळं दुखायला लागलेलं आहे आणि अजिबात उठू वाटेना झालेलं आहे. परवा जे मी आजारी पडले तेव्हापासून अंगदुखीचा प्रॉब्लेम खूप झालेला आहे. त्यामुळं काय करू पण वाटत नाही आणि काय नाही, पण केल्याशिवाय पर्याय पण नाही. केलं तर पाहिजेच. किती पण झोपा तुम्ही, पण उठून आपल्याला सगळं करावं लागतं. आणि कसं होतं, ज्या त्यावेळी केलेलं बरं असतं, पण कामच होईना झालेले आहेत. एक एकदा खूप उत्साह येतो आणि एक एकदा खूप आळस येतो. आणि आपले हे महिन्यातले चार दिवस असतात बघा, त्यावेळी तर अजिबात काहीच काम होत नाही, कारण त्यावेळी पूर्ण अंगदुखी आणि पोटदुखी चालू असते. त्यामुळं काय करू पण वाटत नाही आणि खाऊ पण वाटत नाही. गप झोपून राहिलेलं बरं वाटतं. त्याचं पाणी तापलेलं आहे, आता मी त्याला पाणी आधी देते. तो आंघोळ करून येऊसपर्यंत मग माझी सगळी भांडी होतात. आज डोक्यावरून पाणी वगैरे घेतलेलं आहे, कारण उद्यापासून देवपूजा आपल्याला करावी लागणार आहे. अजून बेडशीट वगैरे धुतलेलं नाही, बेडशीट वगैरे पण आता उद्यालाच काढते. आज काही वेळ नाही, कारण आज खूप लेट झालेला आहे कामाला. आधी मी मोठी ताटं घासून घेते बघा, कारण की जाळीमध्ये वर लावायला, साईडला लावायला बरे पडतात, जेणेकरून काय होतं तर मग आपली लहान लहान भांडी पडत नाहीत. म्हणून मी अशी मोठी ताटं आधी घासून घेते. मध्ये सुद्धा एखादी छोटी प्लेट घालायची, म्हणजे ती ताटं अजिबात घसरत नाहीत. आणि माझी भांडी घासण्याची पद्धत मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की आधी मी सगळं भांड्यातलं खरकटं काढून घेते, त्यानंतर अशी मोठी मोठी ताटं घासून घेते, ती साईडला जाळीत लावून घेते. आणि सगळ्यात आधी मी काय करते तर स्टीलची भांडी घासून घेते.
आणि बारकी बारकी जी असतात ती आधी घासते, कारण आपल्याला जाळीत खाली बारकी भांडी मांडायला बरं पडतात. क्रमवार भांडी घासायची, लहान लहान भांडी आधी खाली मांडायला बरं पडतात. वाट्या तांबे ही आधी खाली मांडायला बरं पडतात, त्यामुळे. आणि जर्मनची भांडी सगळी वेगळी काढून ठेवते, कारण जर्मनच्या भांड्यांना मी काळा साबण वापरते आणि स्टीलच्या भांड्यांना तो भांड्याचा साबण असतो तो वापरते. किंवा आपले जे कपडे धुवायचे साबण असतात त्याचे जे कंडके राहिलेले असतात बघा, ते पण मी फेकून देत नाही, मी भांडी घासण्यासाठी वापरते ते पण. एक एक जण म्हणतात की कपडे म्हणजे जे आपण धुतो ते साबण वापरायचे नसतात, पण ते तुकडे तुकडे राहिलेले त्याचं काय करायचं, म्हणून मी काय करते तर ते भांडी घासायसाठी वापरते. ते तर का फेकून द्यायचे, कारण बारीक सारीक असे तुकडे भरपूर राहतात आपल्यात, त्यामुळे मी त्याचा वापर त्याच्यासाठी करते. कोणतंही काम करायला वेळ लागत नाही, पण जे ते काम बघूनच इतका कंटाळा येतो की बाबा कधी करायचं आणि एवढी भांडी आहेत तेवढी भांडी आहेत एवढी कपडे आहेत असं वाटतं. स्वयंपाक करायचा, हे करायचं, ते करायचं आहे, पण करायला लागलं तर केवढ्यात तास दोन तासात ती होतात. एकसारखं लागले की तास दोन तासात होतात. अजिबात इकडे तिकडे करायचं नाही. एकदा कामाला लागलं का नाही इकडे तिकडे नाही का, मोबाईल नाही का काय नाही, टी व्ही नाही का काय नाही, थांबायचं नाही अजिबात. एकसारखं जे चालू करायचं ते आपली कामं उरकून मगच शांत बसायचं, कारण सकाळचा वेळ खूप चांगला असतो कामांसाठी आणि पटपट पटपट सकाळी कामे होतात. आता बघू शकता तुम्ही, मी जर्मनची जी पातेली वगैरे आहेत ती कडेला काढून ठेवलेली आहेत, कारण त्यांना मी काळा साबण आणि जी आपली तारेची घासणी असते त्याने घासते. आणि स्टीलच्या भांड्यासने मी काय करते तर हिरवी जी आपली घासणी असते बघा ती, आणि आपला तो हे ह्याचा स्टीलच्या भांड्यांचा जो साबण असतो हिरवा तो वापरते. अशी क्रमवार भांडी तुम्ही घासला की भांडी पण चकचकीत निघतात आणि भांड्यांना वेळ पण लागत नाही घासायला. आणि आधी खरकटं काढून घेतल्यामुळं काय होतं तर आपल्या घासण्या बिसण्या ज्या असतात त्या घाण होत नाहीत आणि घासण्यांचा घाण वाससुद्धा येत नाही. नाहीतर मग कसं होतं तर सगळ्या भांड्यातनं सगळ्या खरकटं आणि घासणीला त्या खरकटं, परत साईडनं सगळं खरकटं पडलं जातं, खूप घाण आणि किळसवाणं वाटतं ते. त्यामुळे आधी सगळं बघू शकता तुम्ही कुठं खरकटं माझ्या तिथं आजूबाजूला मी भांडी घासत आहे तर पडलेलं आहे का. कमीत कमी ही मला वाटते दोन जाळी भांडे आहेत, पण मी अजिबात ते खरकटं कुठलं ठेवलेलं नाही. व्यवस्थित नियोजन करून मी भांडी घासलेले आहेत. आणि त्यानंतर आलेले आहे कपडे धुवायला, कारण आज यांची कामावरची पण कपडे होती. तोपर्यंत कचऱ्याची गाडी आलेली, श्री गेलेला कचरा टाकायला. आता हातासरशी काय करणार तर कचऱ्याची जी आपली हे असते बारडी असते ती पण घासून घेणार, कचऱ्याचा डबा घासून घेणार, सुपली घासून घेणार, सगळं हातासरशी घासून घेणार आहे. आणि कपडे निरम्यात का घालायची तर आधी भिजत का ठेवायची तर निरम्यात पूर्ण भिजले जातात आणि कपडे व्यवस्थित निघतात. नाही तर नुसताच कपडे तुम्ही साबण लावून धुतला तर ती चांगली निघत नाहीत बघा. पूर्ण कपड्यांना निरमा लागला जातो आणि चांगली भिजलीत की थोडं जरी तुम्ही साबण लावून चोळला तरी लागतो आणि साबणसुद्धा कमी लागतो निरम्यात कपडे घातल्यामुळे. त्यामुळे कधीही आधी काय करायचं तर आंघोळ झाल्या झाल्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या की आधी कपडे निरम्यात घालून एक अर्धा तास कसं भिजत ठेवायची. मी तर भिजवली नाहीत कारण मला तेवढा वेळच नव्हता, नाहीतर एक अर्धा तास कपडे भिजत ठेवून तुम्ही बघा कपडे किती लक्क निघतात. आपल्याला पण जास्त चोळावं लागत नाही किंवा ब्रशचा वापरसुद्धा जास्त करावा लागत नाही. आता ही यांची कामाची कपडे आहेत त्यामुळे काय केलं तर ती थोडा वेळ भिजत ठेवली, कारण खूप घाण असतं, तसं काळं डांबरावाने पाणी त्यामधनं निघतं. आता ही सुपली बघा किती घाण झालेली आहे. आता तिला थोडा साबण लावते आणि जो ब्रश असतो त्या ब्रशनं घासून घेते. ही जी सुपली आहे ती समृद्धीची सुपली आहे, खूप मजबूत आहे. आणि घेतानाच मी काय केलेलं आहे, कोणती पण वस्तू मी घेताना चांगलीच घेते, भले ती महाग लागून दे, एकदाच पैसे जातात पण आपल्याला तिचं म्हणजे आयुष्यमान खूप राहतं आणि सारखं सारखं बदलावं लागत नाही. नाहीतर मग त्या आपल्या लोखंडपत्र्याच्या गाड्यावरच्या ज्या सुपल्या येतात बघा, मिळतात पंधरा वीस पंचवीस रुपयाला, पण त्या मला वाटते महिना दोन महिने तीन महिनेच टिकतात, तिथनं पुढं आणि परत घ्या. त्याच्यापेक्षा मी घेताना मोठी पण घेतलेली आहे आणि ही मला वाटते दीडशे रुपयाला का एकशे वीस रुपयाला किती तरी बसलेले. खूप मला वाटते वर्ष दीड वर्ष झाला असेल ती सुपली आणून. आणि सुपली अडकवण्यासाठी सुद्धा मी मोळा असा वा तिथं मारलेला आहे, म्हणजे आपण लगच्या लगेच तिथं सुपली अडकू शकतो. कोणतीच वस्तू मी खाली ठेवत नाही. जो आपला झाडू असतो बघा, त्या झाडूसुद्धा अडकवण्यासाठी मी काय केलेलं आहे तर मोळा मारलेला आहे. आणि कचऱ्याचा डब्याची अवस्था बघू शकता, एक दोन तीन दिवस जर नाही घासला तर कसा डबा होतो बघा, खूप घाण होतो, वास पण खूप घाण मारतो त्याच्यातून. आणि आता कसं केलेलं आहे त्यांनी, ओला आणि वाळला कचरा वेगळा करायला सांगितलेला आहे. ते वेगळा करूनसुद्धा कचऱ्याच्या डब्याची अशी अवस्था होते, कारण बाहेरची रांगोळी वगैरे जरा तरी इकडे तिकडं पडली जाते. तर तो कचऱ्याचा डबा पण मी काय करता तर ब्रश घेतलेला आहे कपडे घासायचा आणि त्याने स्वच्छ घासून घेत आहे. पूर्ण ते टोपण वगैरे सुट्टं होतं, पण मला तेवढा वेळ नाही आता, नाही तर सगळं काढून मग मी स्वच्छ करते टोपण. परत ते जे साईडचं हे असतं बघा, अशी त्याला लांबडी अशी हे दिलेलं आहे, बार दिलेला आहे, तो सुद्धा वेगळा होतो. सगळं सुट्टं सुट्टं करून मी काय करते तर वेळ असल्यावर घासते. पण आज मला वेळ नव्हता, आधीच वेळ झालेला म्हटलं, त्यामुळं वरचेवर घासूया. थोडासा साबण लावला, जास्त काही लावला नाही कारण निघाला तो लगेच डबा.
वरचेवर आपण जर घासलो तर लगेच निघतं. आणि जर तुम्ही त्याच्याकडे बघितलं नाही तर अगं एकेकांच्या तर कचऱ्याच्या डब्याची अवस्था बघण्यासारखी झालेली असते. म्हणजे कसं काय तो घरात ठेवतात आणि कसं काय म्हणजे वापरतात, अजीब वाटतं मला. कारण ज्या त्यावेळी थोडा जरी हात फिरवला तर लक्क निघतं. आणि ज्या त्या वस्तूकडे जिथं तिथं आपलं लक्ष पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर उगाचच आपण मग वापरायच्या म्हणून वस्तू वापरायच्या असं करायचं नाही. कारण कोण तर आपल्या घरामध्ये आलं तर किती घाण वाटतं ती कचऱ्याचा डबा वगैरे बघून. आणि हे बघा थोडंसंच ब्रश मी मारलेला आहे पण किती छान डबा निघलेला आहे. आता त्यानंतर काय करते तर कपडे धुवून घेते, कारण कपडे पण आज जास्त आहेत. कसं होतं बघा, वेळानं उठलं कपडे पण जास्त, बाकीची कामं पण जास्त, काय काय करू आणि काय नको असं होतं. पण मी काय करते तर जे समोर आहे ते पटाटा उरकणे आणि मग नंतर दुसऱ्या कामाला लागणे. कोण आलं काय झालं काय बघत नाही बघा, समोर जे आलंय ते पटाटा उरकून टाकायचं. ते भले धुणं असून दे, भांडे असून दे आणि काय असून दे. आज मी भोपळ्याची भाजी करणार आहे. वहिनी येताना भोपळा घेऊन आलेली, कारण तिच्या माहेरी ती गेलेली त्यावेळी तिनं भोपळा कच्चा आणलेला होता आणि तिनं अर्ध्या भोपळ्याची भाजी केलेली आहे आणि माझ्यासाठी अर्धा भोपळा आणलेला आहे. आता इथं कपडे धुताना तुम्ही बघू शकता, मी निरम्यात घातल्यामुळे थोडासा साबण लावत आहे, पण किती छान कपडे निघत आहेत. आणि ह्याच कपड्यांना तुम्ही जर एक अर्धा पाऊण तास किंवा तासभर जर भिजत ठेवला तर अजिबात चोळावं वगैरे लागत नाही बघा, पटपट पटपट कपडे निघतात. आता हे यांचं कामावरचं बनेल वगैरे आहे तर पूर्ण काळं मिट्ट होतं ते, पण लगेच निघलं बघा ते. कारण की थोडंसं काय करायचं, निरम्यात भिजत घालताना निरम्याचा वापर जास्त करायचा, म्हणजे साबण जास्त लागत नाही. कोणती तरी एक गोष्ट आपल्याला जास्त लागतेच, मग त्यामुळे आपण काय करायचं, निरम्याचा वापर जास्त करायचा, जेणेकरून आपली मेहनत पण कमी लागते, साबण पण कमी लागतो आणि कपडे पण लक्क निघतात. म्हणून मी ही ट्रिक वापरते बघा. आणि इकडे स्त्रीचं आणि माझं चालू आहे आपलं, इकडं बोलणं पण चालू आहे, इकडं काम पण चालू आहे. त्याला पण सांगत आहे मी, तो अभ्यास कर, हे कर, ते कर. सगळीकडेच बघा बायकांना लक्ष द्यावं लागतं. पुरुषांचं बरं असतं आपलं, सकाळी उठलं, डबा घेतलं, कामाला गेलं, संध्याकाळी आलं, हातपाय धुतलं, चहा वगैरे समोर येतो, जेवण समोर येतं, काहीही टेन्शन नाही. पण घरच्या बाईला सगळीकडे बघावं लागतं, काय संपलंय काय नाही, किंवा घरात कुठं काय पडलंय, किंवा काय स्वच्छ करायचं आहे, लाईट बिल भरा, केबल बिल भरा, फोनचा कुठला रिचार्ज संपलेला आहे, मुलाचा अभ्यास घ्या, किंवा बाहेर कोण आलं गेलं, कोण नातेवाईक येणार असलं, किंवा कुणाची वास्तुशांती आली, कुणाचं लग्न आलं, काय आलं, काय घरच्या बाईला एवढं टेन्शन असतं ना, काय विचारायला नको. ते बरं असतं पुरुषांचं, आठ तास काम करून येतात एम I D सीमध्ये आणि त्यांना पगार पण मिळतो महिन्याला. आपण बिनपगारी आणि फुलाधिकारी म्हणल्यासारखं घरच्या बाईचं काम असतं.
पण शेवटी जे आहे ते आहे. आणि असं म्हणायला गेला तर काय म्हणतात की तू काय जगावेगळं करते का, सगळ्याच बायका करतात, तू काय जगावेगळं करतेस काय, असं असं पण उत्तर येतं समोरून. त्यामुळं काय नाही बोललेलं बरं असतं. आपल्यासमोर जे जे काम येतं ते आवरायचं. आणि उठायला वेळ झाला की मैत्रिणींनो कसं होतं तर कामाला वेळ होतो आणि दुकानात जायलासुद्धा खूप वेळ होतो. आणि आता ऊनसुद्धा खूप लागायला लागलेला आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.